मागण्या म्हणजे ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, SC ST विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप ही डबल झाली पाहिजे, केंद्राची स्कॉलरशिप मिळते, राज्य त्याच्यामध्ये काही स्वतःचा हिस्सा देत नाही इतर राज्यांप्रमाणे. त्याचबरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा SC ST ची जी स्कॉलरशिप मिळते ती तशीच्या तशी लागू झाली पाहिजे. घाई गर्दीमध्ये ज्यांना फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट, ज्याचा एक फायनल कास्ट सर्टिफिकेट त्यांच्या अगोदर फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट असतो, तो घाई गर्दीने इश्यू करण्यात आलेला आहे, तो पूर्णपणे रद्द करावा. जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण मिळणारच, कारण त्यांचं कुणबींचं ओबीसी मध्ये इन्क्लुडेड आहे.
बरोबर बोलले ते की आम्हीच ओबीसीत आहेत, मराठा समाज हाच ओबीसीत आहे, कुणबी हा पण ओबीसीत आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे. 2004च्या कायद्यात तसं केलेलं आहे, तसं अध्यादेश काढलेला आहे. बरोबर बोलले ते की कुणबी हा ओबीसीमध्ये, महाराष्ट्रात सगळा मराठा समाज हा कुणबीच, बरोबर आहे. त्याचे आमचंही सहमत आहे की कुणबी हा सगळा ओबीसीमध्ये. आणि तेच म्हणणं आहे आमचं सुद्धा की ओबीसीमध्ये मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आहे, कोणाला धक्का लागत नाही.
मी असं बघतोय की त्यांचं आंदोलन जे आहे ते गरीब मराठ्याचं आंदोलन आहे, परंतु सभेला येतात आहेत, जरांगे पाटील यांना पाठिंबा देतात आहेत, पण त्यांना प्रतिनिधी मिळत नाही हे त्यांनी असं लक्षात घेतलं. त्याच्यामुळे असं त्यांचं आंदोलन आता कुठल्या दिशेने जाईल, काय जाईल हे मला सांगता येणार नाही.
तुम्ही असं म्हणाले आता बोलताना की हे आरक्षण श्रीमंत मराठ्यांचं, हे आंदोलन श्रीमंत मराठ्यांचं आहे, असं आताच काही वेळापूर्वी बोलताना.
म्हणजे मी असं म्हणालोय की त्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे. त्याच्यामुळे असणारं जे आंदोलन झाली पाहिजे ती इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात झाली पाहिजे. मी भरकटलेलं असं म्हणणार नाही, ते असणाऱ्या जरांगे पाटील यांना असणारा एक ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे की ते श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे 21 खासदार निवडून आले त्यांच्या बरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे, रयतेचा मराठा आहे, त्यांच्या बरोबर आहेत का, याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे.
त्यांनी सांगितलं होतं की वेगळं ताट ठेवायचं म्हणलं तुम्ही
तुम्ही
हो हो,
ओबीसीच्या हातात सत्ता जर आली मग जी वेगळे ताटा देण्याचा आतापर्यंत प्रयोग झालेला आहे तर तो टिकेला नाही, म्हणून सातत्याने ओबीसीची मागणी.
नाही, त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं की मी माझं अगोदरचं स्टेटमेंट होतं की सत्ता ही श्रीमंत मराठ्यांची सत्ता आहे आणि ते श्रीमंत मराठा जो आहे तो गरीब मराठ्याला आरक्षण मिळूच नये याच दृष्टीने त्याचे प्रयत्न चाललेले आहेत.
आम्ही पण तेच म्हणतो ना की ही गरजवंत गरिबांची लढाई आहे. गरिबांचे मराठ्यांचे लेकरं कधीच मोठे व्हावेत हे 70 वर्षात कोणत्याच पक्षातल्या नेत्यांना वाटलं नाही किंवा जे जे पक्ष सत्तेत आले त्यांना मराठ्यांनीच सत्तेत आणलं, त्यांना कधीच वाटलं नाही की मराठ्यांच्या पोराचं कल्याण व्हावं म्हणून. श्रीमंत मराठा म्हणण्यापेक्षा जे जे श्रीमंत मराठा म्हणजे काही सत्तेत पण नाही आहेत, श्रीमंत मराठा म्हणण्यापेक्षा जे सत्ताधारी होते, जे राजकारणात मराठी होते, ज्यांना पूर्ण ताकदीनं गोरगरीब मराठ्यांनी मोठं केलं, त्या नेत्यांना, त्या आमदारांना, त्या मंत्र्यांना, त्या खासदारांना, पक्ष कुठला असू द्या, महायुती असू द्या, त्यांची महाविकास आघाडी असू द्या, यांना मोठं केलं, पण यांच्या मनात मात्र गोरगरिबांना मोठं होऊ द्यावं हे नव्हतं. म्हणून तर मी गरीब, माझा समाज गरीब, म्हणून आम्ही गरिबांनीच ही लढाई उभा केली की श्रीमंत आपल्याला कधीच मोठं करणार नाही. श्रीमंत म्हणण्यापेक्षा राजकीय मराठा असणारा कधीच मोठं करणार नाही, आपली लढाई आपण लढू आणि आम्ही जिंकत आणली ती गरिबाचीच लढाई. पुढेही गरिबांना विनंती की या राजकीय नेत्यांच्या नादी लागून माझा पक्ष, माझा नेता, माझा पाहुण्याचा नेता हे म्हणणं सोडून द्या. तुमचे लेकरं बाळ कसे मोठे होतील हे काम आपल्यालाच करावं लागणार आहे. तुम्ही ज्याला आपला नेता म्हणता, आपला पक्ष म्हणता, आपला पाहुणा म्हणता की जो पाहुणा राजकारणात आहे तो तुमच्या पोराला मोठं करण्यासाठी काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपली लढाई आपली लढा आणि आपले लेकरं मोठे करा. उगाच आपला नेता मोठा म्हणून आपल्यावरती दलिंद्री ओढून घेऊ नका, कारण तो मोठा होईल. तुमचा जरी नेता असला, पक्षात असला, पाहुणा जरी पक्षात असला तर त्याला मोठा म्हणाल तर तुमच्या पोरं गरीब होतील, तुमच्या पोरांचा वाटळ होईल. तो झाला मोठा तुमच्या जीवावरती, पण तुमचे लेकरं मोठं करण्यासाठी उगा माझा पाहुणा आणि माझा पक्ष करत बसू नका.
आरक्षण बचाव यात्रा काढणारे प्रकाश आंबेडकर यांना 25 तारखेपासून SC ST आणि OBC आरक्षण बचावण्यासाठी.
आता त्यांनी काय काढावं आणि काय नाही काढावं आम्ही कसं सांगू शकणार आहे, काढा किंवा नका. मी मात्र आणि माझा गरीब मराठा ओबीसीतून आरक्षण घेणार म्हणजे घेणार.
सगळे सोयरे
सगळे सोयरे
सगळे सोयरे भेसळ आहे. आणि म्हणून त्या दिवशी याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणालो होतो की प्रत्येक पार्टीला तुम्ही पत्र लिहा या दोन इश्यूवरती, की एक जरांगेची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसी च्या कोट्यातून आरक्षण द्या, हा एक इश्यू, आणि दुसरा हे जे सगळे सोयरे आहेत त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
नाही, पण जरांगे पाटलाची सगळे सोयऱ्यांची भूमिका तुम्हाला पटते?
त्या बैठकीमध्ये मी जे मांडलं ते पुन्हा इथे असताना मांडतो. ट्रायबल संदर्भातलं जे आहे किंवा SCच्या संदर्भातलं जे आहे ते सगळे सोयरेच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, फुल बेंचचे निर्णय आहेत. आणि म्हणून शासनाला म्हणालो की या फुल बेंचच्या निर्णयाचा विचार करून आपण पुढील निर्णय त्या ठिकाणी घ्यावा. ते निर्णय सगळे सोयऱ्यांच्या विरोधात, SC STच्या सगळ्या सोयऱ्यांच्या विरोधात.
भेसळ आहे.
नाही नाही, ती जेजेसनं मिळून ठरवलेली, मंत्री महोदयांनी ठरवलेली, आमदार होते, कायद्याच्या घटनेचे अभ्यासक होते, यांनी सगळ्यांनी मिळून ती ठरवलेली आणि ती पक्की आहे, ती टिकणार सुद्धा. आणि त्याच्यात सगळ्या जाती धर्माला न्याय मिळणार, नुसतं मराठ्यांनाच नाही, सगळ्या जाती धर्मातल्या ओबीसींना सुद्धा त्यात न्याय मिळणार आहे. सगळेच जेवढे काय असतील, लिंगायत समाज असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो आणखीन भरपूर जे मागासवर्ग, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग प्रवर्गात येतात, त्या सगळ्यांना त्या सगळ्या सोयऱ्याचा फायदा होणार आहे. ते जर भेसळ असेल तर मग वरचं 50%च्या वर 2% दिलेलं हे बी भेसळच असणार आहे. जे 16% आरक्षण दिलं एक्स्ट्राचं, जे मंडल कमिशनला सोडून दिलेलं आहे, 14% आरक्षण दिलं होतं नंतर मग ते वरचं भेसळच आहे, हे बी मग जायलाच पाहिजे, उडायलाच पाहिजे. आणि ज्या 180 जाती आरक्षणात घातल्या होत्या, आता 350-400 जाती झाल्यात, त्याही भेसळ असतील मग घातलेल्या जाती. नाही म्हणजे हे महत्वाचं आहे ना. मग ते कोणत्या घातल्यात, कमून घातल्यात, मग त्याच्यावरही आंबेडकर साहेबांना बोलायला पाहिजे की एक्स्ट्रा कुठून आल्या, ज्या मेन जाती घातल्या त्या घातल्या ना, मग एक्स्ट्राच्या जाती घातलेल्या काय, ह्या कुठून आल्या, हे काय, हे काय?
परंतु मधल्या उपोषण काळात आपण प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं मांडलेलं आहे, त्यांना लोकसभेला पाठिंबा दिला आहे, परंतु मधल्या काळात प्रकाश आंबेडकर किंवा वंचित आघाडी कुठेतरी सगळ्या सोयऱ्या बाबतीत निगेटिव्ह दिसते, विरोध करताना दिसते.
नाही, मला काय म्हणायचं त्याला प्रकाश आंबेडकर साहेबांनी भेसळ शब्द वापरण्यापेक्षा किंवा मी बी भेसळ शब्द वापरण्यापेक्षा ज्या जाती घातल्यात ओरिजिनल 180, त्याच्यानंतर आलेल्या जाती ह्या बोगस शब्द वापरू त्याला आपण. हा भेसळ वापरण्यापेक्षा प्रकाश आंबेडकर साहेबांनी बी त्याला भेसळ शब्द वापरण्यापेक्षा आणि मीही त्याला भेसळ शब्द वापरण्यापेक्षा त्याला बोगस शब्द वापरू आपण. हे जे बोगस आरक्षण दिले वरचं, जे बोगस आरक्षण हे घेतलं जातंय 16% पण बोगस घेतलं. त्याच्यानंतर ज्या जाती ओरिजिनल आरक्षणात 180 घातल्या होत्या त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या ह्या बोगस आरक्षण हे त्याला एक काय म्हणूयात आपण, दुसऱ्याचं आरक्षण जे खाताय तुम्ही ते की ते एक्स्ट्राचं ते जे बोगस आरक्षण यांनी घेतलंय ते पण उघडायला पाहिजे ना, मग ते का उडू नये? किंवा ज्या जाती ओरिजिनल घातल्या त्याच्यानंतर पोट जाती म्हणून घातल्या, पोट जाती म्हणून काय जाती घातल्या, हे बोगसच घातल्या म्हणावं लागतील. मग हे बोगसच जाती आहेत, हे काय कशाला घातल्या आहे? जे खरं आहे कायद्याला संविधानाला धरून हे सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांना हे सुद्धा बोलायला अपेक्षित आहे की 50% वर 2% गेलंय, त्याला भेसळ शब्द देण्यापेक्षा बोगस आरक्षण दिलंय वरचं, जे खरं नाहीये ते खोटं दिलंय, ते वरचं 2% जायला पाहिजे, म्हणजे 50% आरक्षणाच्या आत यायला पाहिजे. ज्या जाती ओरिजिनल आरक्षणात घातल्या होत्या ओबीसी आरक्षणात त्या जाती एक्स्ट्रा खऱ्या ज्या घातल्या त्याच्यानंतर जे एक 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 वाढून आता 350-400 झाल्या, हे बी बोगस आरक्षण जे खायला लागले हे छगन भुजबळने, हे बी मग बोगस आरक्षण जायला पाहिजे ना. त्याच्यावर त्यांनी संविधानाला धरून बोलणं अपेक्षित आहे, कारण ते न्याय सारखा करतात हे आमचा तरी समज आहे की ते बोलताना आंबेडकर साहेब सारखं बोलतात, सगळ्याच्या बाजूने बोलतात आणि स्पष्ट बोलतात. मला वाटतं एका बाजूने प्रकाश आंबेडकर साहेबांनी बोलण्यापेक्षा सगळ्या बाजूने चौफेर सत्य बोलावं, मात्र ही आमची अपेक्षा आहे. हा नुसतं सगळ्या सोयऱ्याला अंमलबजावणीनं आंबेडकर.